माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पावसासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. हे आपण शेतकरी मित्रांनी लक्षात घेतले पाहिजे हा अंदाज. राज्यातील पावसासंदर्भात महत्त्वाची बातमी आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यातील काही भागात भागातील पाऊस ओसरलेला आहे, तर काही भागात पाऊस अद्यापही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रासह नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा साताऱ्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळे पावसाचा राज्यातील पावसाचा जोर कमी होताना दिसत आहे. हा पण आपण अंदाज लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे आता मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात पाऊस विश्रांती घेताना दिसणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे हा अंदाज आपण शेतकरी मित्रांनी घेतला पाहिजे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअरसुद्धा करायचा आहे, जेणेकरून आपल्या शेती संबंधित शेतकऱ्यांना अतिशय उपयुक्त अशी माहिती आपण देत असतो. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रासह नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा या भागात येलो अलर्ट देण्यात आलेला आहे हवामान विभागाने. तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे झाल्यामुळे राज्यातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे आणि कमी होताना दिसत आहे. हा पण आपण अंदाज घेतला पाहिजे. त्यामुळे आता मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात पाऊस ओसरताना आपल्याला ती घेताना जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. विश्रांती घेताना आपल्याला पाऊस दिसणार आहे. हे बघा, पावसाचं वातावरण पोषक असे निर्माण झालेले आहे, आपण बघू शकता. आपल्या शेतकरी बांधवाने माझा शेतकरी या न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून आपल्याला अतिशय महत्त्वाच्या शेतीविषयक अशा अपडेट दिल्या जातील.
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रासह पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक या जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. हा पण अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. हा अंदाज घेऊन आपल्या शेतातील पूर्वनियोजित कामे करणे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हा हवामानाचा अंदाज घेऊन आपल्या शेतातील कामे पूर्ण करायची आहेत. तर त्यामुळे आता मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात पावसाचा जोर ओसरणार आहे आणि विश्रांती घेताना आपल्याला दिसेल. सध्या येलो अलर्ट मध्य महाराष्ट्रासह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा या भागात येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे हा पण अंदाज आपण शेतकरी बांधवांनी घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फळबागा आहेत अशा शेतकऱ्यांनी तुरळक किंवा मोठा पाऊस असेल तर एकाड दिवस म्हणजे एक दिवस गेला की दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या फळबागांवरती फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या फळबागा रोगमुक्त राहतील. ज्यावेळेस पाऊस ओसरील त्यावेळेस आपण चांगल्या पद्धतीच्या किंवा चांगल्या प्रकारच्या किंवा चांगल्या क्वालिटीच्या फवारण्या आपण घ्यायच्या आहेत. पाऊस ओसरल्यानंतर पाऊस जोपर्यंत चालू आहे, कंटिन्यू आहे, तोपर्यंत एक दिवसाआड आपण फवारणी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या बागा रोगमुक्त होतील. राज्यातील पावसासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे आणि ही अपडेट फळबागावाल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे हा अंदाज आपण शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गासह मध्य महाराष्ट्र, पुणे, नाशिक, कोल्हापूर, साताऱ्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हा पण अंदाज या भागातील शेतकरी बांधवांनी घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या शेतातील कामे आपण पूर्वनियोजित करू शकतो. त्याच्यामुळे हा अंदाज घ्यायचा आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. पण काही भागामध्ये हवामान खात्याने येलो अलर्टसुद्धा जारी केलेला आहे. हा पण अंदाज लक्षात घ्यायचा आहे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला हवामानविषयक किंवा शेतीविषयक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे आपल्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि सपोर्ट करायचा आहे. आपल्या शेतकरी बांधवांचा सपोर्ट फार महत्त्वाचा आहे, जेणेकरून उपयुक्त अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल.
त्यामुळे आता मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात पाऊस विश्रांती घेणार आहे, हे पण आपल्याला दिसून येईल. आणि अतिशय महत्त्वाचं अपडेट म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होत असल्यामुळे राज्यात पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता आहे. हवामानामध्ये काही बदल होईल त्यावेळेस आपले अपडेट अजून आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवली जाईल, हे पण लक्षात घ्यायचं आहे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला आपल्या शेतकरी बांधवांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे, जेणेकरून आपल्याला उपयुक्त असे अपडेट आपण देत राहू. सोलापूर जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरी सोलापूर जिल्ह्यातील आनंदमय वातावरणात आहे आणि सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायनी असणारे व उजनी धरण हे शंभर टक्के भरल्यामुळे हा येणारा उन्हाळा सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगल्या प्रकारे जाणार आहे, कारण उजनी धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. आपल्या राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी एक लक्षात घ्यायचं आहे की ज्या शेतकऱ्याकडे फळबागा आहेत अशा शेतकऱ्यांनी ज्या भागामध्ये पाऊस कंटिन्यू सतत चालू आहे अशा शेतकऱ्यांनी आणि ज्यांच्या शेतामध्ये फळबाग आहेत अशा शेतकऱ्यांनी दिवसाआड फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून रोगाचं प्रमाण कमी होईल. फळबागावरील रोग हा पावसामध्ये अधिक तीव्र होण्याची शक्यता असते. अशातच आपण एक आड दिव एक दिवसाआड आपण फवारणी घेणे फार महत्त्वाचे आहे. हा पण आपण हे हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस हवामान कोरडे असेल त्यावेळेस सात ते आठ दिवसातून एकदा फवारणी आपल्या फळबागांना घेतली तर काय हरकत नसते. पण या सततच्या कंटिन्यूच्या पावसामुळे आपल्याला बागांची खूप काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे हा अंदाज आपण लक्षात घेतला पाहिजे. ही राज्यातील पावसासंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यातील काही भागात पाऊस ओसरला आहे तर काही भागात येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी घ्यायचा आहे. रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसे मध्य महाराष्ट्रासह पुणे पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.
आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यामध्ये पाऊस ओसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पण हा दाब कमी जास्त होऊ शकतो. त्याच कमी दा कमी जास्त दाबाचा पट्टा निर्माण झाला तर पाऊस वाढण्याची शक्यता वर्तवली जाणार आहे. पण आता सध्या कमी दाबाचा पट्टा निर्माण होत असल्यामुळे सध्या तरी राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होताना दिसत आहे. त्यामुळे आता मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात पाऊस विश्रांती घेताना आपल्याला दिसत आहे. काही भागात येलो अलर्ट तर काही भागात पाऊस ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. पुन्हा राज्यामध्ये परतीचा पाऊस दहा ऑक्टोंबरपर्यंत, दहा ऑक्टोंबर ही तारीख निश्चित होऊ शकते किंवा मागे पुढे थोडीफार होऊ शकते, हा पण आपण अंदाज लक्षात घेतला पाहिजे. शेतकरी बांधवांसाठी अतिशय ही महत्त्वाची सूचना आहे, त्याच्यामुळे हा अंदाज आपण लक्षात घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फळबागाचं क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांनी पावसात अधिक काळजी फळबागांची घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या बागा रोगमुक्त राहतील. ज्या शेतकऱ्याकडे फळबाग आहेत अशा शेतकऱ्यांनी दिवसाआड फवारणी घेणे फार महत्त्वाचे आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस पाऊस ओसरेल त्यावेळेस सात ते आठ दिवसातून एकदा फवारणी घेणे महत्त्वाची ठरत असते. जे आपले शेतकरी बांधव नवीन लाईव्हमध्ये जुळले आहेत त्यांच्यासाठी अजून एकदा आपण सांगणार आहे राज्यातील पावसासंदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गासह मध्य महाराष्ट्र, नाशिक, पुणे, सोलापूर, साताऱ्यात पावसाचा येलो अलर्ट जारी जारी करण्यात आलेला आहे. हा अंदाज आपण घेतला पाहिजे. आणि दुसरीकडे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळे राज्यात पावसाचा जोर कमी होताना दिसत आहे. हा पण अंदाज आपण घेतला पाहिजे. त्यामुळे आता मुंबई, ठाणे आणि पालघर या ठिकाणी पाऊस पाऊस विश्रांती घेताना आपल्याला दिसत आहे. हे आपण पाहू शकतो. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा आज पावसाचे पोषक असे वातावरण निर्माण झाले होते, पण वाऱ्याच्या अतिवेगामुळे हा पाऊस सोलापूर जिल्ह्यातून पूर्वेकडील ठिकाणी पाऊस स्थलांतरित झालेला आहे. हवेमध्ये ज्यावेळेस वातावरणामध्ये उष्णतेचे प्रमाण अधिक असल्यास मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता नव्याण्णव टक्के असते.
माझ्या एका शेतकरी बांधवाची कमेंट आलेली आहे, किती दिवस पाऊस आहे अजून? तर हा पाऊस दहा ऑक्टोंबरपर्यंत तर आहेच, पण दहा ऑक्टोंबर नंतर किंवा त्याच्या अगोदर परतीचा पाऊस चालू होणार आहे. हे हा पण अंदाज आपण शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. सध्याची स्थिती हवामान अंदाजाने हवामान अंदाज वर्तवलेला आहे, ते आपण पाहू शकता. आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रासह पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हा आपण अंदाज लक्षात घेतला पाहिजे. कडे फळबागा असतील तर आणि सतत तुमच्याकडे कंटिन्यू जर पाऊस असेल तर तुम्ही एकाड दिव एकाड दिवस म्हणजे आज फवारणी घेतल्यानंतर दुसरा तिसऱ्या दिवशी फवारणी आपल्या फळबागांना घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या फळबागा रोगमुक्त होतील हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये महत्त्वाचं म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होताना आपल्याला दिसत आहे. अगोदरच्या हवामान अंदाजामध्ये असा अंदाज वर्तवलेला होता की ज्यावेळेस गणपतीचं आगमन होईल आणि त्या कालावधीमध्ये त्या कालावधीमध्ये खूप पाऊस पडण्याची शक्यता हवामान अंदाजाने वर्तवलेली होती. पण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यामध्ये पुन्हा पाऊस ओसरण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे आता मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात सुद्धा पाऊस विश्रांती घेताना आपल्याला शेतकरी बांधवांना दिसत आहे. ऊसामध्ये खूप ऊसामध्ये खूप गवत झाले आहे, एखादा औषध सांगा. माझ्या या शेतकरी मित्राला एक आपण औषध सांगणार आहे. अतिशय जास्त आणि घनदाट असे गवत असेल तर टू फोर्टी आणि मेट्रिकच्या त्याच्यामध्ये आपण मेट्रिक त्याच्यासोबत घेऊ शकतो.
आणि डोरेक्स या तिन्हीचं मिश्रण करून आपण जर फवारणी केली तर कसल्याही प्रकारचे, पण त्यामध्ये मित्रा आपल्याला मका लावलेली नसली पाहिजे. तर डुरेक्स टू फोर्टी आणि मेट्रिकची आपण औषध मिसळून फवारणी घेऊ शकतो. शंभर टक्के असा रिझल्ट त्याचा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण त्याच्यामध्ये मका किंवा इतर आपल्या पालेभाज्या नसल्या पाहिजे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळी ज्या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी असते आणि ढगाळ वातावरण जास्त असते अशा भागामध्ये ज्या ठिकाणी ऊसाची लागवड असते अशा ठिकाणी हुमणीचे अधिक प्रमाण असते, हेही आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि त्याचे पूर्वनियोजन म्हणून मिसळून आपल्या शेतामध्ये टाकायचं आहे. मध्ये जर हुमणी असेल तर ते प्लॉट हुमणीमुक्त लाईव्हमध्ये आपण आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे हे भागामध्ये जास्त कंटिन्यू पाऊस असतो अशा भागातील शेतकऱ्यांना काही टेन्शन नसते हुमणीचे. ज्या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी असते आणि ढगाळ वातावरण जास्त असते अशा हुमणीचा त्या क्षेत्राला जास्त धोका असतो. त्याच्यामुळे हेही आपण अंदाज लक्षात घेतला पाहिजे. पावसाचे पूर्णपणे वातावरण पूर्णपणे आपल्याला ओसरताना दिसत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यात पूर्णपणे सर्व भागामध्ये पावसावर परिणाम होताना दिसत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण अजून नवीन माहितीबरोबर आपण थोड्या वेळाने आपण अजून लाईव्ह येऊया. तत्पूर्वी स सर्व शेतकरी बांधवांना धन्यवाद.